कोकणचा बुलंद आवाज, Kokan 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
अबकी बार 400 पार आणि महाराष्ट्रात 45+ या भारतीय जनता पार्टीच्या घोषणेवरून शिवसेनेचे नेते आणि आमदार भास्कर जाधव यांनी रत्नागिरी येथे जाहीर सभेमध्ये भाजपवर जोरदार हल्ला चढवत पुन्हा एकदा 50 खोके एकदम ओकेची आठवण करून दिली आहे.
आणि मग काय, भाजपने तुम्हाला माहितीच आहे, एखादी घोषणा घेऊन नुसते टनाना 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 उड्या मारायला सुरुवात करतात. त्यांना हा विसर पडला होता की अब की बार 400 पार हे करण्याचं काम या देशातला मतदार करणार आहे. आणि जेव्हा कधी देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आली, या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, या देशामधली पहिली निवडणूक 1952 साली झाली, त्यावेळेपासून ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या नेत्यांनी निवडणुका लढल्या, त्यांनी त्यांनी जनता हा कोणाला कुठे पार करायचा हा ठरवणारा जनता हा जनार्दन आहे, अशा पद्धतीच्या विनम्र भावानं, विनम्र भावनेनं या देशातल्या जनतेला साद घातली. परंतु इथं आम्ही 400 पार करणार, या महाराष्ट्रात तर अशा पद्धतीचा नंगा नाच घातला गेला की आम्ही 45 प्लस म्हणजे 48 पैकी 45 प्लस आम्ही घेणार असं सांगितलं गेलं. भाजपा बोलायला लागले, त्यांच्या जोडीला मिंदे गेले, ते मिंदे म्हणाले 45 पार. त्याच्यानंतर अजित पवार गेले, तेही म्हणायला लागले 45 पार. आणि सगळे जे काही बोलायला लागले 45 पार 45 पार, त्यावेळेला महाराष्ट्रामधून एकच शेर उभा राहिला. महाराष्ट्रामधून एका वाघाची डरकाळी फुटली. अरे अभी तक शेर तो जिंदा है, अभी जिंदा है, 400 पार नहीं, इस बार तुम तडी पार, हे सांगणार उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या निवडणुकीदरम्यान एक नारा दिला, तो म्हणजे अबकी बार भाजप तडीपार. याची आठवण शिवसेनेचे फायर ब्रँड नेते आमदार भास्कर जाधव यांनी करून दिली आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवला.
जरा मारू दोन चार फटके, तडीपार. उद्धव साहेबांनी एक नारा दिला आणि अख्ख्या देशामध्ये तो नारा घुमला, 400 पार तर राहिलं बाजूला, तडीपार. हे तडीपार व्हायची वेळ आली. जे जे म्हणून या महाराष्ट्रामध्ये 45 जागा आम्ही जिंकू सांगत होते, जा जाऊन महाराष्ट्राची अवस्था काय ती बघा. पहिल्या टप्प्यातला 5 जागांचं पूर्व विदर्भातलं मतदान झालं, आज माझ्या पक्षानं त्या भागाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. खरं तर त्या पाचही जागा काँग्रेस लढलं, तिथे आमची रामटेकची जागा निवडून आली, ती सुद्धा आम्ही काँग्रेसला दिली. माझा प्रयत्न होता की ती जागा आमच्याकडे टिकावी, परंतु पक्षाचा निर्णय कार्यकर्ते सुरुवातीपासूनच आदरणीय उद्धव साहेबांनी, आदरणीय सन्मान्य आदित्य साहेबांनी एक नारा दिला होता, आमच्यातले 40 आमदार फुटल्यानंतर 50 खोके, अरे 50 खोके, आणि हे 50 खोके एकदम ओके असा हा काय नारा घराघरामध्ये सुरू गेला. त्या फुटलेल्या गद्दारांना लोक ओके नाही, भोके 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 म्हणून ठोकायच्या पाठीमागे लागले होते. आणि मग इकडे पळ, तिकडे पळ, तिकडे पळ, तिकडे पळ, रानो माळ यांची पळापळ झाली, रानो माळ यांची पळापळ झाली. आणि त्याच वेळेला शिवसैनिक एकवटला. शिवसैनिक संताप आहे. मी पूर्व विदर्भ केला, मी पश्चिम महाराष्ट्र केला, काल माझ्या कोल्हापूरला 4 सभा झाल्या, आज सकाळी बावड्याला एक सभा झाली, येता येता मी मलकापूरला छोटीशी सभा केली.
आमदार भास्कर जाधव यांचे भाषण सुरू असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे सभास्थानी आगमन झाले आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून त्यांचे जंगी स्वागत केले.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आमचे रक्त फक्त हिंदवी बाणा अंधर्म आमचा शिवसेना.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारात रत्नागिरी येथे आयोजित जाहीर सभेत आमदार भास्कर जाधव यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समोरच भाजपवर जोरदार हल्ला केला आणि विनायक राऊत यांना विजयी करण्याचे मतदारांना आवाहन केले.
माशा दोन प्रकारच्या असतात. मध पोळ्यावर, मधाच्या पोळ्यावर बसणारी माशी ही कधी घाणीवर बसत नाही. ती माशी जरी असली तरी ती घाणीवर बसत नाही आणि घाणीवर बसणाऱ्या माशीला मधमाशाच्या पोळ्या जवळ करत नाही. तुम्ही मधाच्या पोळ्यावरच्या माशा या घाणीवर बसायला कुणीही जाण्याचा चूक करू नका, कुणीही चूक करू नका, अशा प्रकारची विनंती करतो. विनायक राऊतांबद्दल मी काय बोलायला पाहिजे, विनायक राऊतांबद्दल मी काय सांगायला पाहिजे? स्वतः अनुभवतात, स्वतः बघतात, स्वतः ऐकतात, हे सगळं तुमच्या काना नाका डोळ्यांनी जी गोष्ट तुम्ही अनुभवतात त्याच्याबद्दल मी फार काही सांगणार नाही. पण आज गाडीतून येत असताना, कोल्हापूरतून प्रवास करत असताना उद्धव साहेबांनी एक क्लिप पाठवली, तेवढी पुन्हा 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 मी ऐकली. मला सोशल मीडियाच्या आमच्या लोकांना विनंती आहे की ह्या क्लिप्स व्हायरल करा. 30 सेकंदाच्या आहेत, 45 सेकंदाच्या आहेत, फार नाहीत. त्या क्लिपमध्ये बाकी सगळ्या महाराष्ट्राच्या देशाच्या व्यथा काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, हे दुष्टांचं सरकार, हे अहंकारी सरकार, हे दोस्तीला न जागणार सरकार, हे महिलांचा आदर न करणारं सरकार, आदर तर सोडा अपमान ठाई ठाई अपमान करणारं सरकार. वेळ कमी आहे ना तर चंद्रपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून मणिपूरची घटना सांगितली असती, वेळ कमी आहे म्हणून माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली सुद्धा घटना सांगितली असती, पण सांगत नाही. आणि म्हणून त्या क्लिपमध्ये हे सगळे विषय थोडेफार थोडेफार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या व्यथा मांडत असताना त्या गाण्यामधली असे दोन शब्द आहेत, हे सरकार कोण बदलणार? म्हणजे तरुण असतील, महिला असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, सीमेवर लढणारे जवान असतील, हे अतिशय कळवळीनं, वेदनेनं, हताशपणे हे प्रश्न विचारतायत, हे सरकार कोण बदलणार? त्याच्यावर उद्धव साहेब उत्तर देतात, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार, जे मतदान करणार तेच सरकार बदलणार. त्याचा शेवट सांगतो, त्याच्यामध्ये पुन्हा तरुणी विचारतात की हे सरकार कोण बदलणार, त्यावेळेला उद्धव साहेब ठामपणे सांगतायत, शब्दामध्ये आश्वासकता आहे, शब्दामध्ये निश्चित स्वरूपाचा अशा प्रकारचा विश्वास आहे, विश्वासघात नाहीये, खोटा आशावाद नाहीये. तर तिथे सांगतात उद्धव साहेब की हे सरकार कोण बदलणार, मशाल पेटणार, घाबरू नकोस आणि सरकार बदलणार.
मशाल पेटणार आणि सरकार बदलणार. ह्या माझ्या मुस्लिम भगिनींपासून सगळ्या जाती धर्माची लोक इथं ज्या विश्वासानं उद्धव साहेबांना ऐकण्याकरता आले, ज्या विश्वासानं उद्धव साहेबांच्या अख्ख्या प्रचंड सभेमध्ये बसतात, हेच उद्या हे सरकार बदलणार आहे. आणि हे सरकार बदलणार म्हणजे विनायक राऊतांना निवडून देऊन एक एक खासदार या ठिकाणी निवडून आणणार. त्यामुळे बाकीच्यांची कोणाला विचार करण्याची गरज नाही. आता मी दोन चार फटके काय मारत नाही म्हणून सगळे जरा शांत आहेत. पण विनायक राऊतांनी मला सांगितलं, नको रे बाबा फटकारे मारू, असं तुझा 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 त्यांनी मला.
आपण माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली याबद्दल विनायक राऊत यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आभार मानले आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असे म्हणाले. आणि आज विरोधक कोकण असे उद्ध्वस्त करायला निघालेले आहेत ते सांगून मतदारांना विजयी करण्याचे भावनिक आवाहन केले.
आपण विनायक राऊतच्या विजयी सभा त्यांना मार्गदर्शन करायला येत आहात आणि ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सेवा धर्म मला शिकवला, आपण त्याच सेवा धर्माचं मार्गदर्शन मला करायला नेहमीच उपदेश करत असतात. मी आपल्या समक्ष पुन्हा एकदा माझ्या कोकणवासियांना आणि कोकणवासियांच्या माध्यमातून माझ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना साष्टांग दंडवत करतो आणि ह्या सेवा धर्माचं पालन करण्याचा शब्द देतो. साहेब, मला अभिमान आहे आपण ज्या पद्धतीने माझ्यावर विश्वास ठेवत आलात. बाळासाहेबांच्या नंतर सख्या भावापेक्षा जास्त प्रेम तुम्ही माझ्यावर केलात आणि मी तुम्हाला शपथपूर्वक शब्द देतो साहेब, आजपर्यंत 2 वेळाला नगरसेवक बनवला, 2 वेळाला आमदार बनवला, 2 वेळाला खासदार बनवला, पण ह्या कोकणची सेवा करत असताना मला माहिती आहे हा कोकणचा परिवार विनायक राऊतचा नाही आहे, हा कोकणचा परिवार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचाच आहे आणि आपलाच तो आहे. आणि आपल्या पुण्याईवरच विनायक राऊतचं हे राजकीय कारकीर्द सुरू आहे. त्यामुळे मागच्या 10 वर्षामध्ये कोकणवासियांनी सांगावं, आपण तर आहातच, 10 वर्षाच्या खासदारकीमध्ये ह्या कोकणच्या संस्कृतीला गालबोट लावणारं पाप विनायक राऊतने नाही केलं साहेब. 10 वर्षामध्ये ह्या कोकणची संस्कृती कोकणच्या संस्कृतीचं संवर्धन करावं, देवधर्माच्या या कोकण भूमीचं ते पावित्र्य कायम राखावं आणि सामाजिक सेवेचं जेवढं करता येईल तेवढं काम या कोकणमध्ये मी केलेलं आहे. आणि म्हणूनच लेखाजोगाच्या माध्यमातून मी केलेलं काम लोकांसमोर आहे. संसदेमध्ये केवळ नामधारी खासदार न बसता किमान 108 वेळाला संसदेमध्ये मतदारसंघाचे प्रश्न, राज्याचे प्रश्न, लोकसभेचे, देशाचे प्रश्न विनायक राऊतने मांडत असताना या कोकणमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असो, कोकणला लागणारा CRZचा प्रश्न असो, खाजगी वनसंज्ञा असो, हत्तीमुक्त मानगाव खोरे असो, किंवा आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकण किनारपट्टीवर भूमिगत विद्युत वाहिन्या देत असताना रत्नागिरीचा विमानतळ, सिंधुदुर्गाचा विमानतळ, त्याचबरोबर ह्या कोकणच्या पर्यटनाला वाव देण्यासाठी आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टी सहित सह्याद्री पट्ट्यामध्ये सुद्धा पर्यटनाच्या योजना लागू करण्याचा प्रयत्न आदित्यजींनी आणि तुम्ही केला. दुर्दैवाने मध्ये आलेलं सरकार त्यानं हे कोकणचा द्वेष करणारे सरकार आहे. कोकणची भूमी ही सध्याच्या गद्दार गटाच्या मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांना सोन्याची कोंबडी वाटते आणि म्हणून अनेक प्रकारची संकट ह्या कोकणवर लादू पाहत आहेत. नुकताच आता आमचा काजू आंबा ह्या बागायतदारांचा खूप मोठा प्रश्न साहेब या कोकणामध्ये आहे. काजूला हमीभाव मिळाला पाहिजे ही मागणी आपण करतोय, पण विनायक राऊत मागणी करतोय म्हणून त्याला बासनात गुंडाळून टाकायची. आज आंबा उत्पादकांच्या समोर यक्ष प्रश्न राहिलेला आहे. हा संपूर्ण आंबा उत्पादक कोकण वाशी मार्केटमध्ये आपला काजू आंबा घालतात. काजू रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा एक दर्जेदार काजू आजपर्यंत हा काजू निर्यात होत होता, परंतु या गद्दार सरकारने, भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सुद्धा कोकणच्या आणि कोल्हापूरच्या काजूवरची निर्यात बंदी अधिक कडक घातली आणि निर्यात जे होत होते काजू त्या बंद करून टाकल्या आणि त्या बदल्यात आफ्रिका आणि टांझानियाच्या काजू देशात येऊ लागल्या. माझी मागणी आहे आपल्याकडे, आघाडीचं सरकार तर येणारच, आल्यानंतर पहिली निर्यात काजूवरची निर्यात बंदी उठवण्यासाठी आपण शब्द टाकाल आणि त्याचबरोबर आमच्या कोकणच्या आंबा बागायतदारांना आधार देणारा वाशी मार्केटमधला एक चांगला कार्यकर्ता केवळ आणि केवळ शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता, पानसरे नाव त्यांचं, त्यांना संजय पानसरे, केवळ आणि केवळ छोट्याशा शौचालयाच्या त्या गडबडीमध्ये त्यांना तुरुंगात टाकलं. आज आमच्या कोकणातल्या आंबा उत्पादकांचे जवळजवळ 100 कोटी रुपये हडप करण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं साहेब, मी
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.